मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज सोन्या चांदीच्या भावांमध्ये खूप मोठे बदल पाहायला भेटत आहेत. आज सोन्या चांदीच्या भावांमधले जे बदल आहेत हे बघून सामान्य माणसाला कसा झटका बसतो किंवा काय आनंद होतो. मित्रांनो, एक गोष्ट नक्की तुम्हाला सांगतो की तुमच्याकडचं सोनं आता लाख मोलाचं झालं आहे. तुमच्याकडे एक तोळा सोनं असो का 1 ग्राम सोनं असो, आज त्याची व्हॅल्यू तुम्ही ऐकल्यानंतर मात्र तुमच्या आनंदाला पारावार उरणार नाही, कारण आज सोन्याच्या भावांमध्ये मोठा बदल घडलेला आहे. आजच्या दिवशी स्पेशल सराफा मार्केट सकाळी उघडता सोन्याच्या भावाने एक अशा पद्धतीचा वलय गाठला आहे ज्यामध्ये सामान्य माणूससुद्धा खुश होऊ शकतो, कारण त्याच्याकडे जर सोनं असेल, 1 ग्राम वजनी असेल किंवा 1 तोळा असेल किंवा 10 तोळे असेल, त्याच्यात त्याला काय फायदा झालेला आहे हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेट सोन्यासोबतच मी तुम्हाला आज जे आहे चांदीचा भाव सांगणार आहे. आज मित्रांनो सुरुवात करूया चांदीपासून. चांदी 1 ग्राम वजनी आज 1 लाख म्हणजेच जवळपास आपल्याला माहीत होतं की 1,98,000च्या दरम्यान होती, मात्र तिथून आज चांदी 3,35,000 रुपये प्रति किलोवर गेलेली असल्यामुळे 335 रुपये प्रति ग्रामवर चांदी आहे. म्हणजेच जवळपास तिपटीच्याही जास्त फरक चांदीमध्ये आजच्या दिवशी येतो. आज 3,35,000 प्रति ग्राम म्हणजेच आपल्याला 3350 रुपये प्रति तोळ्यात चांदी आज महाराष्ट्रामध्ये भेटते आपल्याला. यासोबतच आपल्याला चांदी 1 किलो म्हणजेच जवळपास 3,35,000च्या घरात पडते. ही चांदीची आज जी आहे मोठी खासियत आहे. आज चांदी 3 पट वाढली असल्यामुळे सामान्य ग्राहकांना याचा फायदा असतो की सामान्य ग्राहकांकडे जी चांदी स्टोअर आहे त्याची किंमत एवढी वाढलेली आहे. मित्रांनो, 3 महिन्याखालीच 5 तोळे चांदी जी आहे जवळपास 2700-2600 रुपयाला भेटत होती. ती चांदी आज जवळपास आपल्याला 5 तोळेच घ्यायची असेल तर बघा 3300 रुपयाच्या हिशोबाने जवळपास आपल्याला 7,500-7,000ला पडत आहे. म्हणजेच किती तिपटीने भाव वाढला आहे. मग चांदीचा वाढला तर सोन्यामध्ये आज नेमकं काय झालं, आज सराफा मार्केट उघडता सोन्याच्या भावामध्ये कितीशे बदल झाले हेही आपल्याला जाणून घ्यायचं आहे. मित्रांनो, सराफा मार्केटमध्ये आज मोठी उलाढाल झालेली आहे. तर एखादी गोष्ट सराफा मार्केट हादरवण्यासाठी कारणीभूत असते आणि सराफा मार्केट हादरवायला एक गोष्ट कारणीभूत जरी असेल तरी मल्टिपल फॅक्टरसुद्धा काम करतात. जसे की आपल्याला भारतातली लग्न सराई असो किंवा सण असो, हे सुद्धा सराफा मार्केट हलवू शकतात छोट्या पद्धतीने. यासोबतच ग्लोबल इंडेक्सचा विचार केला तर डॉलरची मजबूती असो, रुपयाची घसरण असो, हे सुद्धा सराफा मार्केट हलवायला तेवढेच महत्त्वाचे मुद्दे काम करतात. मित्रांनो, आज 18 कॅरेट सोन्याचे ताजे भाव जाणून घेऊया. आज 18 कॅरेट 1 ग्राम वजनी 11,897 रुपयाला भेटतं, जिथे कालच्यापेक्षा आज 111 रुपयांनी एका ग्राममध्ये वाढ पाहायला भेटते. मित्रांनो, 8 ग्राम वजनी 18 कॅरेट सोनं आज 95,176 रुपयाला भेटतं, जिथं शुद्ध 888 रुपयाची वाढ पाहायला भेटते.
तर मित्रांनो, एक तोळा म्हणजेच 10 ग्राम वजनी आपल्या भाषेत सोनं 1,18,970 रुपयाला भेटतं, जिथं 1110 रुपयाची वाढ फक्त आजच्या दिवशी नोंदवली आहे. मित्रांनो, जर तुम्हाला 10 तोळे विकत घ्यायचं असेल तर जवळपास 11,100 रुपयाची वाढ जागेवर फटका बसला असं समजून घ्यायला आजच्या दिवशी हरकत नाही. 18 कॅरेट सोनं जवळपास 1,18,970 रुपयाला गेलं. 24 कॅरेट सोनं 98-99 हजारला यायचं, मात्र आज 18 कॅरेट सोनंसुद्धा 1,20,000च्या घरात गेलं. 22 आणि 24 कॅरेट सोनं ऐकल्यानंतर मात्र तुम्हाला हे हैराणी होईल किंवा तुमच्याही पायाखालचा भाव जमीन जी आहे सरकेल. नेमकं सोन्यात बदल काय होत आहे, सोनं असं का वागत आहे, हे सुद्धा समजायच्या आत नवीन नवीन धप्पा बसल्यासारखे आपल्याला समोर गोष्टी येत आहेत. मित्रांनो, चांदीचा तरी उपयोग आपल्याला समजून येऊ शकतो की सोलार पॅनल असो, सिम कार्ड असो, बऱ्याच शेतीच्या उपकरणामध्ये असो, वेगवेगळ्या उपकरणामध्ये चांदीचा उपयोग वाढला. त्यामुळे ना इलाजाने सुद्धा चांदी लोक विकत जरी घेत नसली तरी त्यामुळे चांदीची डिमांड वाढत चाललेली आहे. मात्र सोन्याबाबत अशी काय गोष्ट घडत आहे? तर मित्रांनो, सोनं आता सध्या सेफ हँड म्हणजेच जवळपास आपल्याला मोठ्या प्रमाणात लोकांना गुंतवणुकीचं मोठं साधन दिसत आहे. मित्रांनो, सोन्याचे थोडे भाव वाढले की गुंतवणूकदार मोठ्या पद्धतीने सोन्यात गुंतवणूक करायले, तर त्यांना वाटत आहे की सोन्यात गुंतवणूक जी आहे आपल्याला लाँग टर्मसाठी मोठा फायदा करून देणार आहे. तसं होतानाही दिसत आहे ना मित्रांनो. 98,000वरचं सोनं आज कुठे जाऊन पोहोचलं हेही तुम्ही बघून घ्या. कारण एका तोळ्यामागं जर 50-50 हजार रुपये वाढत असतील तर त्यांनी 2-2, 3-3, 10-10, 20-20 किलो घेतलेलं असतं. त्यांच्या जागेवर किती फायदा झाला? फक्त काय असतं, पैसा इन्व्हेस्ट करणं एवढंच काम असतं. आज मित्रांनो, 22 कॅरेट शुद्ध सोन्याचे भाव जाणून घेऊया. 22 कॅरेट शुद्ध सोनं आज 1 ग्राम मोजणी 14,540 रुपयाला भेटतं, जिथं 135 रुपयाची शुद्ध वाढ आपल्याला आजच्या दिवशी नोंदवण्यात आली आहे. तर 22 कॅरेट 8 ग्राम मोजणी आज 1,16,320 रुपयाला भेटतं, जिथं 1080 रुपयाची वाढ नोंदवण्यात आली आहे. तर मात्र 22 कॅरेट शुद्ध सोनं 10 ग्राम म्हणजेच 1 तोळा आज 1,45,400 रुपयाला भेटतं. कालच्यापेक्षा आज 1350 रुपयाची वाढ शुद्ध इथे नोंदवण्यात आली आहे. जर तुम्ही जवळपास 10 तोळे विकत घ्यायचा विचारही की डोक्यात केला तर तुमचे 13,500 फक्त छोट्या वाढीत एका दिवसातच जे आहे वाढल्याचं लक्षात येतं. मग मित्रांनो, आता 24 कॅरेट सोनं काय भाव भेटतं, 24 कॅरेट सोन्यात किती बदल झाली हेही जाणून घेऊया. आज 24 कॅरेट शुद्ध सोनं जवळपास 1 ग्राम वजनाचा भाव आहे 15,862 रुपये, जिथे 147 रुपयाची वाढ पाहायला भेटते. तर 8 ग्राम वजनाचा 24 कॅरेट शुद्ध सोन्याचा भाव आहे 1,26,896 रुपये, जिथं 1176 रुपयाची वाढ पाहायला भेटते. तर मात्र जवळपास 10 ग्राम वजनी म्हणजेच 1 तोळा 24 कॅरेट शुद्ध सोनं आज 1,58,620 रुपयाला आहे, जिथं 1470 रुपयाची वाढ आपल्याला भेटते. म्हणजेच 10 तोळे 24 कॅरेट जरी लग्न सराईच्या मोसमात तुम्हाला आज खरीदायचा असेल तर 14,700 रुपयाची जागेवर वाढ पाहायला भेटतं. जिथं आपल्याला काल 5,000ची वाढ एका दिवसात पाहायला भेटत होती जवळपास आपल्याला एका तोळ्यामागं, तिथं आज 1000 ते 1,500ची वाढ पाहायला भेटत आहे मित्रांनो. म्हणून सोनं परत एकदा आता विकत घ्यायचं थांबलेलं बरं, असं माझा सामान्य माणसाला प्रश्न आहे. कारण सोमवारचा दिवस उजडू द्या, एखादी नवीन आशेची किरण येऊ द्या, एखादी बातमी फिरू द्या, थोडे बहुत सोन्याचे भाव अजून 4-5 हजारांनी पडले तर मात्र विकत घेता येतं. मित्रांनो, सोन्या चांदीचे भाव रेग्युलर जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील, सोन्या चांदीचे भाव जाणून घेण्यात इंटरेस्ट असेल तर मात्र आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण इथे सोन्या चांदीच्या मार्केटचे सगळे अपडेट इथे देत असतो. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन सोन्या चांदीच्या व्हिडिओमध्ये.